आज आपण ज्या बातमीची चर्चा करणार आहोत ती बातमी पाहिल्यानंतर तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना कदाचित नॉस्टॅल्जिया होईल, तुम्ही जुन्या आठवणीमध्ये रमाल आणि तुमचं मन किमान 10 ते 12 वर्ष मागे जाऊ शकतं. कारण बातमी आहे स्विस बँकेतल्या भारतीयांच्या पैशाची. आज सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये ही बातमी हेडलाईन आहे की भारतीयांचा पैसा स्विस बँकेमध्ये तिपटीनं वाढलेला आहे आणि 2024 या एका वर्षामध्ये 37,000 कोटी रुपये हे स्विस बँकेमध्ये जमा झालेले आहेत. आता या आकड्याबद्दल अजून क्लॅरिफिकेशन बरंच दिलं जात आहे सोबत की हे बँकांचे पैसे आहेत, जे भारतीयांचे वैयक्तिक पैसे ठेवले जातात त्याच्यामधली वाढ जी आहे ती केवळ 11% आहे आणि ते पैसे साधारणपणे 3,600 कोटी रुपयांच्या आसपास आहेत. पण एवढं सगळं एक्सप्लेनेशन देण्यापेक्षा म्हणजे याच्या आधी भाजपचे नेते अरुण जेटली यांनी सुद्धा हे सांगितलेलं होतं की all Swiss money is not dirty, सगळाच पैसा जो आहे स्विस बँकेतला तो काही काळा पैसा नसतो. स्विस बँकेमध्ये पैसा जगभरातून ठेवला जातो याची काही वेगवेगळी कारणं आहेत. पण आज जेव्हा आपण हे बोलतोय तेव्हा 12 वर्षांपूर्वी या देशाला निवडणूक प्रचारामध्ये जे सांगितलेलं होतं त्याचं काय झालं हा प्रमुख प्रश्न आहे. कारण त्यावेळी स्विस बँकेतला पैसा म्हणजे काळा पैसा हे सांगितलं जात होतं, त्याचा हिशोब करून सांगितलं जात होतं की जितके पैसे ठेवलेले आहेत ते सगळे पैसे जर आपण परत आणले तर प्रत्येक भारतीयाच्या खात्यामध्ये किमान 15 ते 20 लाख रुपये येतील. हा सगळा हिशोब स्वतः त्यावेळी नरेंद्र मोदी जे गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि पंतप्रधान पदाचे उमेदवार होते त्यांनी सांगितलेला होता. आता याच विधानामध्ये त्यांनी हा देखील दावा केलेला होता की ज्या क्षणी भाजपचं सरकार येईल त्या क्षणी हा सगळा पैसा जो आहे तो आम्ही भारतात आणू. त्यामुळं आज हे जे सगळे लोक एक्सप्लेनेशन देत बसलेत की सगळा पैसा काळा नसतो, त्याच्यामध्ये बँकांचा पैसा आहे वगैरे वगैरे, तर त्यांनी तर पहिल्यांदा या 12 वर्षांपूर्वीच्या जुन्या विधानाचं आधी उत्तर दिलं पाहिजे की त्याचं काय झालं, काय म्हणाले होते त्यावेळी पंतप्रधान मोदी, ऐका.
मेरे कांकेर के भाइयों बहनों, मुझे बताइए कि हमारी चोरी किया हुआ पैसा वापस आना चाहिए कि नहीं आना चाहिए?
ये काला धन वापस आना चाहिए. ये चोर लुटेरों से एक एक रुपया वापस लेना चाहिए. इस रुपयों पर जनता का अधिकार है कि नहीं है? ये रुपया जनता के काम आना चाहिए. अरे एक बार ये जो चोर लुटेरों के पैसे विदेशी बैंकों में जमा है ना, उतने भी हम रुपये ले आए ना, तो भी हिंदुस्तान के एक एक गरीब आदमी को मुफ्त में 15-20 लाख रुपए यूं ही मिल जाएगा. इतने रुपये है. ये हमारे एमपी साहब कह रहे थे रेलवे लाइन, ये काला धन वापिस आ जाए, जहां चाहो वहां रेलवे कर सकते हो. ये लूट चलाई है और बेशर्म होकर के कहते हैं सरकार आप चलाते हो और पूछते मोदी को हो कि कैसे लाए. जिस दिन भारतीय जनता पार्टी को मौका मिलेगा, एक एक पाई हिंदुस्तान की वापस लाई जाएगी और हिंदुस्तान के गरीबों के लिए काम लाई जाएगी. ये जनता के पैसे हैं, गरीब के पैसे हैं. हमारा किसान खेत में मजदूरी करता है, उससे निकला हुआ धन है. वो धन पर हिंदुस्तान का अधिकार है, हिंदुस्तान के कोटि कोटि गरीबों का अधिकार है और उनको वो धन मिलना चाहिए. ये हम संकल्प करें.
गेल्या 7-8 वर्षामध्ये स्विस बँकेतला हा पैसा कशा पद्धतीनं वाढला आहे याची एक थोडक्यात आकडेवारी आहे. 2017मध्ये 6.8 हजार कोटी, 2018मध्ये 7,000 कोटी, 2019मध्ये 6.6 हजार कोटी, 2020मध्ये 20,000 कोटी, 2021मध्ये 30,000 कोटी आणि 2024मध्ये 37,000 कोटी. त्यामुळं जर तेव्हा 15-20 लाख रुपये भारतीयांच्या अकाउंटमध्ये येऊ शकत होते त्या हिशोबानं, तर आज किमान तिपटीनं, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये येणारी, ती कधी येणार आहे हे माहिती नाही आहे, पण संभावित रक्कम जी आहे ती तिप्पट झालेली आहे. याचा आनंद बाळगा. स्विस बँकेत काळा पैसा आहे म्हणून तुम्ही रागराग करू नका, ही पहिली गोष्ट. आता याच्याबद्दल म्हणजे क्लॅरिफिकेशन बघा की जे क्लॅरिफिकेशन त्यावेळी दिलं जात नव्हतं, त्यावेळी अशी प्रतिमा केली जात होती की जणू स्विस बँकेतला सगळा पैसा हा काळा पैसा आहे. तेच लोक आज याच्याबद्दल अगदी शोधून शोधून सगळ्या गोष्टी काढतायत. आता एक गोष्ट याच्यात मान्य करायला पाहिजे की 2018मध्ये भारत आणि स्वित्झर्लंडमध्ये एक करार झालेला आहे आणि त्या करारानुसार इथं जे लोक इन्कम टॅक्स चोरी करतील किंवा इथं जे फायनान्शियल फ्रॉड करतील त्यांची माहिती जी आहे ती स्वित्झर्लंड सरकार आपल्याला पुरवणार आहे. त्यामुळं हा माहितीची देवाणघेवाण करण्याचा एक महत्त्वाचा कायदा जो आहे तो या दोन देशांमध्ये झालेला आहे. आता येऊयात आपल्या मूळ मुद्द्याकडं. साहजिक आहे की स्विस बँकेमध्ये पैसा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये का ठेवला जातो याचं एक बेसिक कारण हे आहे की तुम्ही आम्ही जेव्हा बँकेमध्ये जातो आणि काही पैसे ठेवायला जातो तेव्हा आपलं नाव, त्याच्यानंतर IFSC code, त्याच्यानंतर ब्रांच, हे सगळं आपलं पैसे देताना, पैसे घेताना, कोणी ट्रान्सफर करताना सगळं द्यावं लागतं. स्विस बँकेमध्ये काही नंबर कोड असलेले अकाउंट आहेत आणि त्या अकाउंटमध्ये ते पैसे नेमके कोणाचे आहेत याचा शोध घेणं हे खूप अवघड असतं. आणि एक प्रकारची इतकी प्रायव्हसी या बँकेनं पुरवल्यामुळेच जगभरातल्या श्रीमंतांसाठी स्विस बँक हा एक सगळ्यात मोठा त्यांचा सोर्स असतो पैसे ठेवण्याचा. दुसरी गोष्ट म्हणजे एक बेसिक, म्हणजे अगदी थोडं वरवरचं सांगतोय मी, पण तरी सोप्या शब्दामध्ये सांगतोय की विचार करा तुम्ही की जर ही बँक पाकिस्तानमध्ये असते अशी एखादी बँक, तर भारतीयांनी त्याच्यामध्ये पैसा ठेवला असता का? कारण भारत आणि पाकिस्तानचं सातत्यानं भांडण चालू असतं. स्वित्झर्लंडची खासियत ही आहे की स्वित्झर्लंडचं जगामध्ये कोणाशी भांडण नाही आहे, त्यांचा शत्रुराष्ट्र कुणी नाही आहे, शांतताप्रिय देश आहे आणि म्हणूनच कोणाशीच भांडण नसल्यामुळं, युद्धाचा धोका नसल्यामुळं, म्हणजे शत्रुराष्ट्र नसल्यामुळं त्या देशाची बँक जी आहे ती सगळ्यांसाठीच आकर्षणाचा केंद्र असते. हा एक याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरं, त्यांचं जे चलन आहे स्विस फ्रँक, ते सर्वाधिक सुरक्षित समजलं जाणारं चलन आहे आणि तिथले जे बँकिंगचे नियम आहेत ते सुद्धा कठोर नियम आहेत. तिथल्या बँकांमध्ये आपल्या कस्टमरच्या बद्दलची माहिती कुणीही इकडून तिकडे करू शकत नाही. आणि काही वर्षांपूर्वी तर स्वित्झर्लंड सरकारनंच असे काही नियम केले होते की जर बँकांनी आपल्या कस्टमरची माहिती कुणाला दिली तर त्यांच्यावरती क्रिमिनल प्रोसिडिंग्ज होतील. आता जगभरातल्या देशांमध्ये ज्यावेळी मनी लॉन्ड्रिंगचे प्रकार खूप वाढू लागले त्याच्यानंतर स्विस बँकेनं सुद्धा आपले काही नियम जे आहेत ते बदललेले आहेत, पण तरीसुद्धा हे नियम इतर बँकांच्यापेक्षा आजही तितकेच कठोर आहेत आणि म्हणून हा पैसा जो आहे तो तिथं ठेवला जातो. आता ज्यावेळी हे सांगितलं जाते की 37,000 कोटी रुपये भारतीयांचे स्विस बँकेत आहेत, तिपटीनं संख्या वाढलेली आहे. जरी हा पैसा बँकांचा असेल तरी सुद्धा याचा विचार केला पाहिजे की भारतीय बँकांमध्ये तो सुरक्षित का नाहीये, भारतीय बँकांमध्येच तो ठेवावासा का वाटत नाहीये, तो स्विस बँकेत का ठेवावा लागतोय, याच्यामधून सुद्धा आपल्या देशाची पत कळत नाहीये का, हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. म्हणजे त्याच्याबद्दल कुणी विचारतच नाहीये.
आपल्या बँकांचं व्याजदर जे आहे ते किमान 6-7% तरी आहेत. स्विस बँकेमध्ये इतका पण व्याजदर नसतो. तो व्याजदर जो आहे तो खूप कमी, अगदी 0.50 ते 1% इथपर्यंत आहे. कधी कधी तर निगेटिव्हसुद्धा असतो की तुम्हाला तिथं पैसे ठेवण्यासाठी पैसे द्यावे लागतात. त्यामुळं इतक्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा स्विस बँकेच्याच खात्याचं, स्विस बँकेचंच आकर्षण नेमकं का आपल्या लोकांना वाटतंय, आपल्या बँका सुरक्षित का वाटत नाही आहेत, हा सुद्धा याच्यातला मुद्दा आहे. आणि स्विस बँक म्हणजे कोणी एक बँक नाही आहे, तिथल्या ज्या वेगवेगळ्या बँका आहेत त्या सर्वच बँकांमध्ये थोड्या बहुत फरकानं या अशा पद्धतीच्या सुविधा आहेत आणि म्हणून एकत्रितपणे स्विस बँका असं आपण अनेकदा म्हणत असतो, जरी त्यांची सेंट्रल बँकसुद्धा वेगळी असली तरी. त्यामुळं हा सगळा प्रकार जो आहे तो आता घडतो आहे. आणि गंमत याच्यातली ही आहे की जे काळे पैसे परत येणार होते, देशाबाहेरचा काळा पैसा परत आणू म्हणणार होते आणि त्या पैशांनी इथं काय काय होऊ शकतं, सुजलाम सुफलाम भारत होऊ शकतो, प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15-20 लाख रुपये येऊ शकतात, असं जे चित्र निर्माण केलं जात होतं त्याचं नेमकं काय झालेलं आहे हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला पाहिजे. त्यामुळं स्पष्टीकरण देत बसू नका की हा इंडिव्हिज्युअल पैसा आहे, स्पष्टीकरण हे देऊ नका की तो बँकांचा पैसा आहे. अहो, त्याच्यातनं सुद्धा आपल्या आणि त्यांच्या इकॉनॉमीची परिस्थिती कळते, त्याच्यातनं सुद्धा आपल्याकडचे काही प्रश्न उपस्थित होतात, त्याची चिंता केली पाहिजे. आणि आजच योगायोगानं म्हणजे कसा नॉस्टेल्जिया, म्हणजे आधीचे दिवस आपण कसे विसरत चाललेलो आहोत याची आजच एक बातमी लोकसत्तामध्ये महाराष्ट्राच्या संदर्भात पण आलेली आहे. महाराष्ट्र सदन घोटाळ्यामध्ये छगन भुजबळ यांचे CA Malpani यांना सुद्धा आता क्लीन चिट मिळालेली आहे. छगन भुजबळ आणि त्यांचे कुटुंबीय यांना तर याच्यातनं आधीच निर्दोष करण्यात आलेलं होतंच, आता ते भाजपच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून आलेले आहेतच, पण सोबतच छगन भुजबळांचे CA असलेले श्याम राधाकृष्ण मालपाणी यांना या प्रकरणातनं दोषमुक्त केलेलं आहे. त्यामुळं आज जर आपण नॉस्टेल्जियाचीच चर्चा करतो आहोत तर कधी काळी महाराष्ट्र सदनावरून घोटाळ्यांचे जे आरोप झालेले होते ते सुद्धा आठवून बघा. काल परवाच सुधाकर बडगुजर यांचा पण प्रवेश झालेला आहे, ज्यांना दाऊदच्या सहकार्याशी संबंध आहेत असा विधानसभेमध्ये आरोप स्वतः गृहमंत्री करत होते, त्यांना सन्मानानं पक्षात घेतलेला आहे. आणि त्यामुळं काळ्या पैशांचं तुम्ही काय घेऊन बसलेला आहात, आणि काळा पैसा जो आहे तो जणू सगळ्या विरोधकांच्याच खात्यामध्ये आहे अशा पद्धतीनं देशातल्या ED आणि इन्कम टॅक्स सारख्या चौकशी यंत्रणा वागतायत.
त्यांना दुसरीकडचा काळा पैसा अजिबात दिसत नाहीये. जे काळ्या पैशावाले पक्षात येत आहेत त्यांचा काळा पैसा कुठं जातोय हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. आणि म्हणून आज स्विस बँकेतल्या या काळ्या पैशांची बातमी हाच दिवसभर चर्चेचा विषय राहिलेला आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया आवर्जून कळवा आणि कधीतरी हे पैसे परत येतील का, तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा.